भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार सूर्यकुमार यादव याचे निवासस्थानी जल्लोषात स्वागत करण्यात आले. आशिया कप स्पर्धेत पाकिस्तानच्या क्रिकेट टीमचा धुव्वा उडवणाऱ्या भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार सूर्यकुमार यादव याचे त्याच्या देवनार येथील निवासस्थानी जल्लोषात स्वागत करण्यात आले. त्याच इमारतीत राहणारे माजी खासदार राहुल रमेश शेवाळे यांनी सोसायटीतील पदाधिकारी आणि परिसरातील जनतेसह सूर्याचे शाल, पुष्पहार आणि तिरंगा देऊन अभिनंदन केले. यावेळी सूर्यकुमारचे औक्षणही करण्यात आले. त्यानंतर सूर्यकुमार याने शेवाळे यांच्या घरी विराजमान झालेल्या दुर्गामातेचे आशीर्वाद घेतले आणि चाहत्यांसोबत फोटो सेशन देखील केले.
आपल्या भारताचे क्रिकेटचे अष्टपैलू खेळाडू सूर्यसिंग यादव हे आज त्यांच्या मायदेशी परतलेले आहेत, घरी परतलेले आहेत. आम्ही त्यांच्या घराजवळ अ, बराच वेळेस आम्ही सर्व क्रिकेट प्रेमी या ठिकाणी आमचे शिवसेनेचे उपनेते, आमचे खासदार श्री राहुल शेवाळे साहेब, त्याचप्रमाणे आमच्या कामिनी वहिनी शेवाळे यांच्याबरोबर या ठिकाणी प्रतीक्षेमध्ये होतोय की आमचे अ, सूर्याजी या ठिकाणी कधी येत आहेत आणि कधी त्यांना त्या आम्ही हार घालतोय आणि तो विजय उत्सव साजरा करतोय. तर ती प्रतीक्षा आमची संपलेली आहे. या ठिकाणी अ, सूर्याजी आले आणि आपण पाहिलं की एकच जल्लोष सर्व क्रिकेटप्रेमींनी आणि देशप्रेमींनी केलेला आहे आणि हा दैदिप्यमान विजय आम्हाला मिळवून दिल्याबद्दल सर्व भारतीयांच्या वतीने, शिवसेनेच्या वतीने मी या ठिकाणी टीम इंडियाचं स्वागत करतो. आणि त्याचबरोबर टीम इंडियाने जो विजय आम्हाला अ, दाखवला काल, त्या विजयाचं स्वागत संपूर्ण भारताने आणि संपूर्ण भारतवासियांनी केलेलं आहे, त्याचा आम्हाला फार फार आनंद आहे. बरोबर, कालच्या अ, सूर्याजी यांची पूर्ण टीम इंडिया यांनी दाखवलेलं आहे की फक्त तरुणांसाठी की फक्त मोबाईलमध्ये खेळायचं नाही आहे, तर मैदानी खेळ आपल्याला करायचे आहेत आणि मैदानी खेळ खेळून आपण आपल्या देशाचा मान, सन्मान, स्वाभिमान हा उंच करायचा आहे. धन्यवाद.
अच्छा लग रहा है घर आके वापस. अ, बहुत दिन से सोच रहा था घर कब जाऊंगा और अच्छा टूर्नामेंट हुआ, अच्छा खेले, अभी घर आ गए. नहीं, अच्छा, वही मैंने बोला ना, हम तो क्रिकेट खेलने गए थे.
गवर्नमेंट ने और बी सी सी आई ने अपॉर्चुनिटी दी हमको क्रिकेट खेलने की वहाँ पर और अ, अच्छा क्रिकेट खेले, मैच जीते और अ, अच्छा टूर्नामेंट खेले और टूर्नामेंट जीत के आगे, इससे बड़ी बात क्या हो सकती है? अच्छा, बहुत ज़रूरी है। कभी कभी देखिए, आपको दवा से ज़्यादा दुआ का ज़रूरत होता है, तो ब- लेने आ गए प्रेयर्स और बहुत ज़रूरी रहता है ये सब भी लाइफ में आपके आगे जाने के लिए। और अच्छा दर्शन किया सर के घर पे। अभी घर जाएंगे, आराम से खाना खाएंगे और रिलैक्स करेंगे।
सूर्य कुमार जिस हिसाब से अपनी टीम को लेकर के लीड कर रहे थे और गोवंडी गांव से वो आते हैं, लीड करते हैं और गोवंडी गांव और चेंबूर का भी नाम आज उन्होंने पूरी दुनिया के अंदर रोशन किया है। और ये जो कप हमारे गोवंडी के क्षेत्र में मतलब मतलब सूर्य कुमार यादव उसके कैप्टन है, टीम लीड कर रहे थे और हम उनको हम हमारे गोवंडी वासियों की तरफ से और चेंबूर वासियों की तरफ से हम और इनके सारे लोगों के चाहने वाले की तरफ से हम उनका धन्यवाद करते हैं। और पूरी इंडिया टीम को हम मुबारकबाद देते हैं कि उन्होंने एक पाकिस्तान को मुंह तोड़ जवाब दिया और पाकिस्तान को धूल चटा दिया और हिंदुस्तान का नाम रोशन किया। सारे जहाँ से अच्छा हिंदुस्तान हमारा।
आपण सगळ्यांनी पाहिलं असेल, आपल्या जगासाठी, भारतासाठी एक अ, मौल्यवान जसा आपला हिरा सूर्यादादा आज आपल्या चेंबूर नगरीतला एक हिरा आहे, जो साता समुद्रापार पूर्ण आशिया खंडामध्ये आपल्या इंडियाचं नाव रोशन करून आलेलं आहे. सगळ्यात मोठी गोष्ट म्हटलं तर जो पहलगामचा अटॅक आपल्या इंडियावरती झालेला, भारतावरती जो झालेला, त्याच्याच रिलेटेड त्यांनी एक अ, अप्रतिम असा निर्णय घेतला आणि पूर्ण जगाला दाखवून दिलं की भारत हा देश कोणापुढे न झुकणारा आहे. त्यामुळे आम्हाला सूर्यादादा खूपच गर्व वाटतो, तो आमच्या चेंबूर नगरीत आहे म्हणून. नक्कीच आजच्या जी युवाची पिढी पाहिली आपण, जे मोबाईलवरती जे गेम्स येत आहेत जसं पबजी आणि तर मी सगळ्या युवकांना एक अ, माझ्या माध्यमातून एक संदेश देण्यात अ, सांगू इच्छितो की आपण जर ठरवलं तर मैदानी खेळ हा आपल्या शरीरसृष्टीसाठी एकदम चांगला आहे. तर सगळ्यांना मी विनंती करतो आहे, कृपया मोबाईलचं लक्षण लांब ठेवून आपण आपले सगळे घर जे मैदानी खेळ आहेत ते जोपासावे.
मुलांना, आपल्या सगळ्यांना क्रीडा क्षेत्रामध्ये प्रगती केली पाहिजे, क्रीडा क्षेत्रामध्ये गेलं पाहिजे. आणि कालची जी मॅच झाली, आम्ही आवरून बघत होतो आणि जे आपल्या भारताने पाकिस्तानला जो पटकार दिला आहे आणि ज्याप्रमाणे आपले इंडियाने मॅच जिंकली आणि त्यात सगळीत मोठ मोठी गोष्ट टी ट्वेंटीचे कॅप्टन हे आपल्या गोवंडी एरियामध्ये राहतात आणि आज त्यांच्या स्वागतासाठी यायचा गोवंडीमध्ये ते अ, आज येत होते आणि त्यांना अ, त्यांच्या ब- इमारतीखाली आम्ही स्वागतासाठी सगळे उभं होतो. हे आमचं अहोभाग्य आहे आणि भारत माता की जय.
अखिल भारतीय मराठा महासंघाच्या माध्यमातून आज टीम इंडियाचे कॅप्टन या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्या स्वागतासाठी जोरदार तयारी या ठिकाणी शेवाळे साहेब आणि शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी होते. त्याच्यामध्ये आमचे अणुशक्तीनगरचे विभाग प्रमुख आणि दक्षिण मध्य मुंबईचे जिल्हाध्यक्ष अविनाशजी राणेसाहेब या ठिकाणी उपस्थित. आम्ही त्यांचे सर्व सहकारी आहोत. मी चेंबूर शाखाध्यक्ष म्हणून काम करतो. त्याच्या आमचे विजयजी चिकणे आहेत, अणुशक्तीनगरचे तालुका अध्यक्ष आहेत, त्याचबरोबर हे भगवानजी बोडके आहेत, सदस्य आहेत आमचे चेंबूर शाखेचे.
इकडे सर्व संपूर्ण अखिल भारतीय मराठा महासंघाचे सगळे सदस्य या ठिकाणी शेवाळे साहेबांच्या माध्यमातून, राणे साहेबांच्या माध्यमातून जोरदार त्यांच्या स्वागतासाठी आलेले आहेत. एक अ, अभिमान वाटतो, खुशी वाटते. इंडियाचे कॅप्टन यादव साहेब आणि इथं मुंबई सगळ्या टीमला, एक तर कप्तान म्हटल्यानंतर कप्तान म्हटल्यानंतर त्यांचं कसं असतं, सगळ्या टीमला बरोबर घेऊन जाऊन आणि आज इंडिया जिंकली, पाकिस्तान विरुद्ध जिंकली म्हटल्यानंतर सर्व भारतामध्ये आनंदी आनंद आहे आणि त्याचाच भाग म्हणून आम्ही इकडे जल्लोष करायला आलेलो आहोत. आणि या जल्लोषाचं मला एवढंच सांगायचं आहे, आपण जोरात बोलूया, भारत माता की वंदे वंदे भारत माता की. अभिमानास्पद आहे आम्हाला सर्व, हा मोठा अभिमान वाटतो. आणि आमचे जे खासदार साहेब आहेत, माजी खासदार साहेब शेवाळे साहेब त्यांच्याबरोबर आहेत आणि त्याचा तर आम्हाला आणखीन मोठा आनंद झाला आहे. आणि त्यांच्याच माध्यमातून ही गाठभेट झाली, त्यांच्या स्वागताचा एक सगळ्या सगळ्यांना एकत्रित मिळण्याचा आम्हाला आनंद झाला.
तर आम्हाला खूप आज आनंद झालेला आहे. आमच्या विभागामध्ये राहणारा असा क्रिकेटपटू आणि आज त्यांनी आपल्या भारताचं नाव पूर्ण रोशन केलेलं आहे आणि आज सगळ्यांना त्यांनी दाखवून दिलेलं आहे काय क्रिकेटचं महत्त्व काय आहे. आणि मी तर बोलेन का दोन तीन दिवस ही मॅच चालूच असताना सर्व भरपूर असे क्रिकेटपटू जे त्यांचे बघणारे सगळे क्रिकेट बघणारी लोकं होती ती मॅचेस बघत होते आणि ह्या सगळ्यांना म्हणजे एक विश्वास होता की आपण जिंकणारच म्हणून, आणि खरोखर हे त्याने जिंकून दाखवलेलंच आहे आणि आपल्या भारताचं नाव रोशन केलेलं आहे. त्याच्याबद्दल आपल्या पूर्ण भारताच्या टीमचं आम्ही आमचे खासदार राहुल शेवाळे साहेब, आमच्या कामिनी वहिनी अशा गोष्टीमध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये पुढाकार असतोच त्यांचा. आणि त्यांनी आज इथं त्यांच्या आज सूर्य आज त्याच्या घरी आलेला आहे आणि त्याच्या स्वागतासाठी आम्ही महिला देखील, आमचे विभाग प्रमुख अविनाश राणे साहेब असतील, अंजलीताई नाईक असतील, सुनीताताई वैद्य असतील, आमची युवा टीम पूर्ण इथं आज त्यांच्या स्वागतासाठी उपस्थित आहे आणि खूप आनंद झालेला आहे आम्हाला ह्या गोष्टीचा.